सध्या कंबरदुखीची समस्या ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. ह्याची मेन कारणे आपण जाणून घेणार आहोत. पहिल्यांदा ही समस्या कुणाला जास्त जाणवते? ज्यांनी खूप खूप जास्त वेळ उभे राहतात व खूप खूप जास्त वेळ बसतात आणि त्याच्यामध्ये पोश्चर करेक्शन होत नसतं त्यांचं किंवा बिघडलेल्या पोश्चरमुळे कंबरदुखी जाणवून देते. तर पहिलं कारण हेच आहे की बॅड पोश्चर. तुम्ही बसताना स्वतःची काळजी नाही घेतली किंवा उभा राहताना स्टँडिंगमध्ये दोन्ही पायावरती समान भार नाही पडला तर कंबरदुखी ही आपल्याला उद्भवते. दुसरं गोष्ट आहे म्हणजे अतिशय निवांतपणा, जसं की काहीच हालचाल न करणे, दिवसभर लोळून राहणे किंवा वॉकिंग देखील न करणे, ह्या गोष्टीचा देखील इफेक्ट आहे ते आपल्या कंबरदुखीसाठी होतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे स्ट्रेस. स्ट्रेस ह्या अशी गोष्ट आहे की ज्याच्यामुळे भरपूर गोष्टी आहेत त्या जाणवतात आणि कंबरदुखी देखील त्यातलं एक कारण असू शकते. तर तुमचे पोश्चर करेक्शन असेल, तुमच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित असेल तर जाणून घ्यायचं की तुमचा स्ट्रेस आहे तो मेंटेन आहे का किंवा तो मॅनेज केलेला आहे का तुम्ही. जर नसेल तर स्ट्रेस देखील हे कारण असू शकतं. आणि चौथं कारण आहे ते न्यूट्रिशनल डिफिशियन्सी. तुमच्या अन्नपदार्थामध्ये खाण्यामध्ये जास्त फास्ट फूड येत असेल, न्यूट्रिशनल डाएट नसेल तुमचा किंवा बाहेरचं खात असाल तरी देखील कंबरदुखी ही उद्भवते. तर ह्या कारणे जर तुम्ही जाणून घेतलेली आहे, त्या जर तुम्ही ह्या गोष्टी करत असाल तर पहिल्यांदा ह्या गोष्टी आहेत ते तुम्ही करेक्ट करायच्या आहेत आणि then मग आपण आसने करणार आहोत, जे की फक्त तुम्ही दिवसातून पाच मिनिटं जरी दिले तरी खूप होणार आहे. तर स्टार्ट करूया आज आपण आजच्या आसनाला. आसन आपण चालू करणार आहोत. त्याच्यासाठी सिंपल तुम्ही दोन्ही पाय गुडघ्यामध्ये फोल्ड करून घ्यायचे आहेत. डावा हात आहे शेजारी मॅटवर ठेवायचा आहे, उजव्या हाताने उजव्या पायाचा अंगठा पकडायचा आहे आणि तो पाय आहे तो सरळ करण्याचा प्रयत्न करायचा. थोडासा इथे तुम्ही दाब दिला तरी चालणार आहे. तुम्ही जर बिगिनर असाल तर तुम्ही पाय आहे थोडासा फोल्ड केला तरी चालणार आहे. फक्त आपलं इंटेन्शन काय पाहिजे की तुम्हाला कमरेमध्ये आहे ते ताण जाणवला पाहिजे. ह्याच्यामध्ये आपण सिक्स सेकंद होल्ड करणार आहोत. One two three four five six. आधी हात खाली, नंतर पाय खाली. सेम आहे ते आपण अपोजिट साईडला करणार आहोत. डावा पाय वर घेतलाय, डाव्या हातानेच मी डावा पाय पकडलेला आहे आणि थोडंसं उजव्या हाताने आपण गुडघ्याची वाटी पकडणार आहोत. त्याच्यामुळे एकदम आपल्याला ताण नाही जाणवणार आहे. इथं होल्ड करा सिक्स सेकंदला. One two three four five six. दोन्ही हात आणि पाय खाली. रिलॅक्स करायचं आहे. लक्षात घ्या, जर तुम्ही कंबरदुखीसाठी व्यायाम करत असाल तर तुमच्या कमरेवरती आहे ते स्ट्रेच पडला पाहिजे, तिथं ताण जाणवला पाहिजे, मग तुम्ही जो व्यायाम करत आहात तो बरोबर आहे. दुसरा एक्सरसाइज करूया आपण.
दोन्ही हात आहेत ते आपल्या खांद्याच्या रेषेत. परत गुडघे आहेत ते फोल्डच ठेवायचे आहेत. आता मी काय करणार आहे, दोन्ही गुडघे आहेत ते डावीकडे टर्न करते. ओके, डावीकडे टर्न केलं, टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे गुडघे आपल्या जमिनीला आणि मान आहे ती मी उजव्या साईडला शिफ्ट केलेली आहे. ह्या पोझिशन तुम्ही सहा सेकंदमध्ये होल्ड करायचे आहेत. One two three four five six. परत सरळ अँड then opposite. परत आपण दोन्ही पाय उजव्या साईडला टर्न केलेत, मान हळूहळू डाव्या साईडला. One two three four five six. दोन्ही पाय सरळ आणि मान सरळ रेषेमध्ये. ओके, तुम्ही ह्या दोन एक्सरसाइज केल्या तर प्रचंड प्रमाणामध्ये तुमचं पाठदुखी आहे ती कमी होणार आहे. आणि हे दोन्ही एक्सरसाइज करून झालेले आहेत. मग काय करायचं आहे, लगेच उठून उभं राहायचं नाहीये. तुम्ही ह्याच्या काउंटर पोज करणार आहात, ती म्हणजे आहे पवनमुक्तासन. त्यासाठी परत मी गुडघे फोल्ड केलेले आहेत. गुडघे दोन्ही आहेत ते आपल्या पोटाजवळ प्रेस करायचे आहेत. दोन्ही हाताने सिंपल मिठी मारायची आहे. आता इथपर्यंत तुम्ही आलेले आहात, ह्याच्या पुढे जाऊन तुम्ही मानवर उचलून अशा पद्धतीने होल्ड करू शकता. सहा सेकंद थांबल्यानंतर ना परत आहे त्या पोझिशनमध्ये यायचं आहे.
तर ही होती आजची तीन आसने जी तुम्ही करणार आहात तुमच्या बॅक पेनसाठी. आणि खरं सांगते, ह्याच्यामुळे तुमच्या बॅक पेन आहे खूप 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 रिलॅक्सेशन भेटणार आहे. पहिली गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्ही जर हे आसनं करणार आहात तर त्याच्या जेवण जेवण केल्यानंतर करायचे नाही आहेत किंवा जेवण करून दोन तास झाले त्यानंतरच करायचे आहेत. स्पेशली कधी करू शकता तुम्ही सकाळी मॉर्निंगला आणि रात्री झोपायच्या वेळी केलं तरी देखील हे आराम भेटणार आहे तुम्हाला ह्या आसनांचा. तर ही आसनं नक्की करून बघा आणि तुमचा बॅक पेन आहे ते दूर करा. असंच शेअर करा. हे जर तुम्हाला वाटत असेल की कुणाला बॅक पेन आहे तर त्याच्यासाठी नक्की शेअर करा आणि व्हिडिओला जास्त तर लाईक करा. Thank you.